क्रोधाचा परिवार. क्रोध म्हणजे राग. या रागाचा पण स्वतःचा एक पूर्ण परिवार आहे. रागाची एक लाडकी बहीण आहे हट्ट. ही सदैव रागाबरोबर असते. रागाची पत्नी आहे हिंसा. ही मागे लपलेली असते. कधीकधी आवाज ऐकून बाहेर येते. रागाच्या मोठ्या भावाचे नाव अहंकार. रागाचा पिता आहे तो या दोघांनाही घाबरतो. त्याचे नाव भय. आणि त्याला दोन मुलीसुद्धा आहेत, निंदा व चुगली. एक सतत तोंडाजवळ असते तर दुसरी कानाजवळ असते. वैर हा रागाचा मुलगा आहे. ईर्ष्या ही या परिवाराची सून आहे. या रागाची एक नातसुद्धा आहे आणि तिचं नाव घृणा. ही नेहमी नाकाजवळच असते. नाक मुरडणे एवढेच हिचे काम. उपेक्षा ही रागाची आई आहे. असा हा रागाचा छोटासा परिवार. छोटासा पण माणसाच्या संपूर्ण आयुष्याची वाट लावण्याचं सामर्थ्य आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे सर्वांनी या परिवारापासून दूर राहायला हवं, तरच आपल्या घरी सर्व मंगल मांगल्य, सुख, संपत्ती, समाधान व मुख्य म्हणजे शांती राहील. आपला द्वेष करणाऱ्यांना, विनाकारण टीका करणाऱ्यांना कधीही प्रत्युत्तर देण्यात आपला वेळ वाया घालवू नये, कारण आपण त्यांचे काही देणे लागत नाही. काय गंमत आहे बघा, काही गोष्टी आपल्या लक्षातच येत नाहीत. जसे की पुढे जाणारा माणूस कधीच कुणाला मागे खेचत नाही आणि इतरांना मागे खेचणारा माणूस कधीच पुढे जात नाही, जाऊच शकत नाही. धन्यवाद.